नमस्कार मित्रांनो तुम्ही हा शुक्रवारच्या रात्री हा उपाय करा तुमच्याकडे चारही दिशातून धन खेचले जाईल मित्रांनो शुक्रवारच्या रात्री करा कापूर आणि लवंगाचे हे महा उपाय जीवनातील जी। सर्व कष्टांपासून मिळेल तुम्हाला मुक्ती भगवान श्री हरी विष्णू यांच्या कृपेने जीवनात चारही दिशातून धन खेचले जाईल सुख जर तुमच्या घराचा रस्ता विसरला असेल तर आजचा हा उपाय तुम्हाला नक्कीच सुख देईल हमी आहे की पंधरा दिवसांच्या आत तुम्ही धनवान बनेल तर मित्रांनो यामध्ये मी तुम्हाला बारा उपाय सांगितले आहेत फक्त कापरूचा एक तुकडा तुम्हाला तुमच्या घरात योग्य ठिकाणी ठेवावा लागेल ज्यामुळे तुमच्या घरात आनंदच आनंद सुरू होईल परंतु हा उपाय थोडा पद्धतशीर पद्धतीने करावा लागेल आणि योग्य वेळी करावा लागेल कसे करावे आणि कधी करायचा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आपण सर्वजण जाणतो की प्रत्येक वेळ व्यक्ती तो कोणताही असो कुठेही राहत असो सर्वांच्या घरात काही ना काही समस्या असतात कुणाच्या घरात काही समस्या आहे तर कुणाच्या घरात काही वेगळ्या ते आजार असो धनाची कमी असो व्यापार चालत नसणे असो कलह असो सुख समृद्धी कमी पडणे असो किंवा मुलांच्या शिक्षणात अडचण असो प्रत्येक समस्येचा उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे म्हणून मित्रांनो तुम्हाला माझी एकच विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तुमचे मित्र किंवा कुटुंबातील लोक जर कष्ट असतील आणि त्यांना काहीच धन भेटत नसेल तर हा उपाय केल्याने नक्की भेटेल तर मित्रांनो तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर ह्या व्हिडिओतील माहिती काही उपयोगी वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा तर चला आपण बघूयात कापुराचे चमत्कारिक उपाय काय आहेत तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकूण बारा उपाय सांगितले आहेत आपण सर्वजण जाणतो की कापूर हे एक उडणारे पदार्थ आहे जर तुम्ही त्याला खुले ठेवला तर ते उडून जाईल आणि सामान्यतः आपण पूजा आरतीच्या वेळी त्याला जाळतो घरातील दरिद्रता हटवण्यासाठी आणि घरात सुख शांती आणि समृद्धी आणण्यासाठी आपण त्याचा वापर करतो त्याला जाळल्याने वातावरणात एक छान सुगंध पसरतो घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते संस्कृतमध्ये त्याला कर्पूर हिंदीमध्ये कपूर आणि इंग्रजीमध्ये कॉम फॉर तर मराठीत कापूर म्हणतात पहिला उपाय आहे जर तुमच्या घरात खूप लहान सहान गोष्टींवरून भांडण तंटा होत असेल शिवेगाळ सुरू होत असेल कुटुंबातील माणसे हे विसरून जातात की कोण मोठा आहे कोण लहान आहे तर त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल तुम्हाला एक कापुराचा तुकडा घ्यावा लागेल एक पीस कापूर घ्या बाजारात तुम्हाला तीन प्रकारचे कापूर मिळतात पहिला म्हणजे गोलाकार दुसरा चौकनी आणि तिसरा भीमसैनिक कापूर ज्याला आपण ढिला कापूर किंवा देशी कापूर असेही म्हणतो तुम्ही कोणतेही कापूर घ्या आणि त्याला चार भागात विभागा एक कापुराचे चार तुकडे करायचे आहेत तुकडे सामान भागात झाले नाहीत तरी चालेल चार तुकडे असले पाहिजेत आता जेव्हा तुमच्या घरात भांडण तंटा होईल तुमच्यासोबत किंवा तुमच्या कुटुंबातील कोणासोबत ज्या खोलीत भांडण होत असेल तेथे हे चार तुकडे ठेवा उदाहरणार्थ जर तुमच्या बेडरूम मध्ये भांडण होत असेल तर त्याला खोलीच्या चारही कोपऱ्यांमध्ये चार तुकडे ठेवा थोडे संयम ठेवा भांडण ही संपेल तर ठीक आहे तर तुम्ही हे ठेवलं आहे आता तुम्हाला हे अगदी निरुपयोगी वाटेल की हे कापुराचे तुकडे चार भागात करून ठेवल्याने आपल्या घराचे वाद कसे थांबू शकतात पण असे म्हणतात की साधारण दिसणारा उपाय सुद्धा खूप प्रभावी ठरू शकतो फक्त एक कापुराचे चार तुकडे करून ठेवल्याने आपल्या घरातील कलह हो, शांत होऊ शकतो भांडण थांबू शकते आणि हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे हा उपाय खूप वेगाने काम करतो जेव्हा कधी तुमच्या घरात भांडण होईल तुम्हाला फक्त हेच करायचे आहे काहीच दिवसात तुमच्या घराचे वातावरण शांत होईल घराच्या चारही कोपऱ्यात एक एक तुकडा ठेवावा लागेल जो कोणी तुमच्या घरातील रागीट व्यक्ती असेल जो तुमच्या घरात भांडण करतो तुम्ही पाहाल की पंधरा दिवसांच्या आत त्याचे मानसिक संतुलन योग्य होईल आणि तो कधीही भांडण करू इच्छित नसेल कुटुंबातील कोणत्याही सदस्यांशी जर तो भांडण करत असेल तर आता तो भांडण नाही करणार हो त्याला पूर्णपणे बदलण्यासाठी थोडा वेळ लागेल परंतु तुम्ही हा उपाय करून बघा तुमच्या घराचे वातावरण एकदम म्हणजे एकदम शांत होईल आता आहे दुसरा उपाय जर तुमचे दुकान आहे आणि त्यावर ग्राहक कमी होत चालले आहेत तुमच्या कामात प्रगती होत नाही किंवा तुम्ही नोकरी करता आणि त्यात प्रगती होत नाही किंवा नोकरीच्या शोधात आहात ती नोकरी प्रायव्हेट असो किंवा सरकारी नोकरी म्हणजे नोकरीच ज्यामुळे आपला घर खर्च चालतो कामधंदा असो किंवा नोकरी त्यासाठी हा उपाय खूप कामाचा आहे जर घरात घरात शांती आणि आणि कमतरता असेल असेल पैसे साठत नसतील उत्पन्न मर्यादित खर्च जास्त तर तुम्हाला काय करायचे आहे तुम्हाला एक काचेची कटोरी घ्यावी लागेल त्या कटोरीत सात पीस कापुराचे ठेवावे संपूर्ण सात गोळ्या कापुराच्या नंतर त्यात मेडिकल स्टोअरवर मिळणारी फिटकरी ज्याला आपण फटकी किंवा तुरटी म्हणतो ती घालावी दोन छोटे छोटे तुकडे फिटकरीचे घ्या यामध्ये एक सेंधा मिठाचा तुकडा देखील घालायचा आहे सेंधा मीठ तेच आहे जे आपण उपवासाला खातो मिठासारखे किंवा साधे मीठ यात घ्यायचे नाही फक्त सेंधव मिठाचा तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला एकूण तीन गोष्टी घ्याव्या लागतील पहिले सात पीस कापूर दुसरे दोन तुकडे फिटकरीचे आणि तिसरे एक तुकडा सेंधव मिठाचा या तिन्ही गोष्टी कटोरीत ठेवा आणि त्यावर एक स्टीलचे झाकण किंवा तसेच काहीतरी झाकण ठेवा जेणेकरून ते झाकले राहील जेव्हा तुम्ही काचेची कटोरी घ्याल तेव्हा त्याचा आकाराचे झाकणे घेऊन या तिन्ही गोष्टी कटोरीत ठेवून झाकून ठेवा आता तुम्हाला काय करायचे का आहे जिथे कुठे तुम्ही कॅश ठेवता दुकान असो किंवा घर त्या ठिकाणी ही कटोरी ठेवायची आहे जर घरी ठेवत असाल तर जिथे कुठे कॅशचा डब्बा ठेवता त्याच्याजवळ ठेवा डब्याच्या आत जागा नसेल तर ही कटोरी त्याच्या शेजारीही ठेवू शकता जर दुकानात ठेवायचे असेल जेणेकरून ग्राहक वाढतील आणि कॅश फ्लो चांगला राहील तर गल्ला किंवा कॅश बॉक्सजवळ ही कटोरी ठेवा उघड्यावर ठेवल्यास कापूर लवकर उडू शकतो त्यामुळे हे झाकून ठेवा जर तुमच्या कॅश बॉक्समध्ये जागा असेल तर ती बॉक्सच्या आतही ठेवू शकता हे धनाला आकर्षित करण्याचे काम करते हे एक चुंबक आहे जो धनाला स्वतःकडे खेचतो आता हे कोणत्या दिवशी करायचे आहे तुम्हाला हा उपाय कोणत्याही शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू करायचा आहे महिना काहीही असो सावन भादो काही असो तुम्हाल चा, तुम्हाला हा उपाय कोणत्याही शनिवारी करायचा आहे परंतु महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शनिवारीच करायचा आहे त्यानंतर जेव्हा तुमचे कापूर उडून जाईल सेंदो मीठ आणि फिटकरी उडणार नाहीत फक्त कापूरच उडणारा पदार्थ आहे तेव्हा तुम्हाला काय करायचे आहे फिटकरीचा तुकडा आणि सेंदो मीठाचा जो तुकडा आहे त्यांना वाहत्या पाण्यात टाका परंतु हा उपाय शनिवारी बदला म्हणजे तुम्ही पहिले की कटोरीतील कापूर उडून गेला आहे तर तुम्ही याला शनिवारीच पुन्हा कराल यावेळी शुक्ल पक्ष पाहणे आवश्यक नाही कारण तुम्ही आधीच याला शुक्ल पक्षाच्या शनिवारी सुरू केले आहे तुम्ही दर आठवड्याला पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात हा बदलू शकता जेव्हा कापूर फिटकरी आणि सेंदो मीठ संपतील वा तेव्हा त्यांना वाहत्या पाण्यात टाका जर तुमच्याजवळ वाहत्या पाण्याची सोय नसेल जसे फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा शहरात असाल तर बाल्कनीत एखाद्या झाडाजवळ हे ठेवू शकता किंवा पाण्याचे एक भांडे घेऊन त्या त्या दोन्ही गोष्टी घाला साधारणपणे आठ ते दहा तास हे विरगळतील प्रत्येक शनिवारी हा उपाय करू नका तर तेव्हाच करा जेव्हा का। ते जे कापूर उडून जाईल हा उपाय तुमच्या घरात किंवा दुकानात आश्चर्यकारक वेगाने प्रगती आणतो जिथे तुमचा व्यवसाय किंवा गल्ला आहे तिथे ते झाकून ठेवा तुमचा व्यवसाय खूप वेगाने चालेल एकदा करून तर पहा तुम्ही स्वतःच पाहाल की महिनाभरातच दुकानात इतकी गर्दी येईल ग्राहक इतक्या वेगाने येतील की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल तिसरा उपाय आहे दररोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या बाहेर हा करायचा आहे तुम्ही गावात असाल शहरात असाल किंवा फ्लॅटमध्ये असाल मुख्य दाराच्या बाहेर हा उपाय करायचा आहे करायचे काय आहे तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळी दोन्ही वेळा कपुराची एक एक टिकली पेटवायची आहे म्हणजे सकाळी एक पीस कापूर जाळा आणि संध्याकाळी कापूर जाळा सकाळी सूर्योदयाच्या वेळी हा करायचा आहे जर तुम्ही हा उपाय सकाळी आठ किंवा नऊ वाजता केला तर याचा काहीच फायदा होणार नाही सूर्योदय म्हणजे जेव्हा सूर्याची लालिमा असते जेव्हा सूर्य पूर्णपणे उदयास आलेला नसतो साधारणपणे सहा ते साडेसहा वाजेच्या सुमारास हा उपाय करायचा आहे स्नान करून फ्रेश व्हा आणि नंतर त्यानंतर घरात धूप धाकवा मग घराच्या चौकटीच्या बाहेर कापूराचा एक तुकडा ठेवून तो जाळा संध्याकाळी जेव्हा न दिवस असतो न रात्र त्यावेळी घरात कापूर किंवा तुपाचा दिवा लावा एक गोष्ट लक्षात ठेवा पूजेत कधीही अगरबत्ती किंवा लोबांचा वापर करू नका कारण यामुळे आपल्या हिंदू देवता रुष्ट होतात आणि घर सोडून जातात लोबांचा वापर भूत प्रेतांना जागवण्यासाठी केला जातो म्हणून लक्षात ठेवा घरात लोबान आणि अगरबत्ती वापरू नका तर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही कापूर जाळे हा उपाय काय करेल या उपायाने तुमच्या घरात कधीही धनाची कमी होणार नाही तुमच्या घरात नेहमीच सुख शांती आणि समृद्धी राहील आणि तुमचे कुटुंब नेहमी आनंदी राहील त्यानंतर मित्रांनो पुढचा उपाय आहे जर तुम्हाला तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात भीती वाटत असेल जसे की घराचा था कोणता तरी कोपरा खायला येतो असे वाटणे घरातील एखाद्या व्यक्तीला किंवा मुलाला भीती वाटत असेल आणि तुम्ही तुमच्या घरातच घाबरता किंवा झोपेत अचानक भीती वाटू लागते तो तुम्हाला काई जेवा करता, ते तर तुम्हाला काय करायचे आहे दररोज सकाळ आणि संध्याकाळी हा उपाय करायचा आहे जेव्हा तुम्ही सकाळी पूजा करता तेव्हा हा उपाय करायचा आहे पूजेनंतर एक पीस कापूर घ्या त्याला तुपात बुडवा आणि जाळून त्याला त्याचा धूर संपूर्ण घरात प्रत्येक खोलीत फिरवा या उपायाने दोन फायदे आहेत पहिले तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि दुसरे रोज कापुराची आरती संपूर्ण घरात धाकवल्याने घरात देवी देवतांचा वास राहील आणि तुमच्या घरावर नेहमीच भगवंतांचा आशीर्वाद राहील कुटुंबावर जेव्हा भगवंतांचा आशीर्वाद असतो तेव्हा ते, ते नेहमी आनंदी राहते घराला कोणतेही टोनाही लागणार नाही त्यानंतर मित्रांनो यासोबत दोन काचेच्या छोट्या कटोऱ्या आणा आणि दोन्हीमध्ये दोन दोन पीस कापूर ठेवा कटोऱ्यांना स्टीलच्या झाकणाने झाकून ठेवा आत एक कटोरी आपल्या खोलीच्या खिडकीवर ठेवा आणि दुसरी कटोरी शौचालयाच्या खिडकीवर ठेवा हे सुमारे एक महिना आरामात चालेल जेव्हा कापूर उडून जाईल तेव्हा त्यात ते दोन नवीन पीस कापूर ठेवा आपण सर्वजण जाणतो की ज्या घरात सकाळ आणि संध्याकाळ कापूर जाळला जातो तेथे नकारात्मक ऊर्जा येत नाही त्या घरात अकाली मृत्यूही होत नाहीत आणि त्या घरात दुर्घटना होत नाहीत म्हणून तुम्ही हा उपाय करायला हवा त्यानंतर पुढचा उपाय आहे जेव्हा तुम्ही रात्री झोपी जाता तेव्हा झोपण्यापूर्वी आपल्या खोलीत एक पीस कापूर जाळून झोपा आपल्यापैकी प्रत्येकाला मनाला शांती मिळावी असे वाटते आजच्या धावपळीच्या जीवनात जेव्हा आपण कामावरून परत येतो तेव्हा विविध तणाव असतात ऑफिसचे तणाव बॉसचे तणाव प्रत्येक जण मग तो माणूस असो किंवा स्त्री दिवसभरात तणावात असतो जे लोक नोकरी करतात किंवा स्वतःचा व्यवसाय करतात ते देखील तणावात असतात जर तुम्हाला रात्री तणाव मुक्त आणि मानसिक दबावाशिवाय झोपायचे असेल तर रात्रीचे जेवण झाल्यावर झोपण्यापूर्वी त्या खोरीत जिथे तुम्ही झोपत आहात तिथे कोणत्याही कोपऱ्यात एक पीस कापूर जाळा त्यानंतर झोपा सकाळी तुम्हाला स्वतःला ताजेतवाने आणि चांगले वाटेल तुमच्यात एक सकारात्मक ऊर्जा राहील हा उपाय करून पहा जर तुम्हाला अचानक धनाची गरज असेल जसे की अनेक लोक लॉटरी खेळतात आणि तुम्हाला त्यात जिंकायचे असेल त्यासाठी तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे एक गुलाबाचे फुल घ्या आणि त्यात एक पीस कापूर ठेवा त्याला जाळा जेव्हा गुलाब जाळून जाईल तेव्हा तो जळलेला गुलाबाचा फुल आहे त्याला दुर्गा मातेला अर्पण करा हा उपाय आपल्या घरातच करा मंदिरात नाही घरात जिथे माता दुर्गेचे चित्र आहे तिथे हे फूल चढवा या तुम्हाला अचानक मिळू शकते परंतु हा उपाय सलग त्रेचाळीस दिवस करायचा आहे तुम्ही कोणत्याही शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी हा उपाय सुरू करा आणि त्रेचाळीस दिवस तो सलग करा जर तुम्ही हा उपाय नवरात्राच्या काळात करत असाल तर तुमच्यासाठी सोने पे सुहागा ठरेल तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो प्रथमा दिवसापासून त्रेचाळीस दिवस हा उपाय रोज करायचा आहे या त्रेचाळीस दिवसांमध्ये कुठून तरी धनाची प्राप्ती होईल जरी ते कुठूनही मिळाले तरी तुम्हाला मिळणारच आहे नंतर पुढचा उपाय जर तुमच्या घरात वास्तुदोष आहे जसे की तुमच्या फ्लॅटचा कोणता कोपरा तुटलेला फुटलेला असेल तर हा उपाय करा आपण सर्वजण जाणतो की वास्तुशास्त्रानुसार वर्गाकार आणि आयताकार फ्लॅट्स चांगले मानले जातात जे घरात राहणाऱ्या सर्व लोकांना सुखी ठेवतात अशा घरात कोणताही वास्तुदोष नसतो पण जर तुमच्या फ्लॅटचा कोणता कुपरा कटलेला असेल तर त्यात वास्तुदोष लागू शकतो अशा परिस्थितीत काय करायचे का आहे जिथे वास्तुदोष आहे तिथे काचेच्या कटोरीत कापूराचे दोन तुकडे ठेवा आणि कटोरीला झाकून ठेवा जेव्हा कापूर उडून जाईल तिथे पुन्हा दोन पीस कप कापूर ठेवा तुम्हाला हे जोडीने ठेवायचे आहे म्हणून फक्त दोन पीस कापूराचा ठेवा यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि घरातील सर्व कुटुंब सदस्यांच्या जीवनात सकारात्मक बदल येऊ लागेल ज्यामुळे ते आनंदी राहतील आता जर तुम्हाला तुमचे भाग्य चमकवायचे असेल आणि अपयश पाठ सोडत नसेल तर तुमचे भाग्य तेज करण्यासाठी प्रत्येक शनिवारी तुमच्या स्नानाच्या पाण्यात कापुराचे तेलाचे दोन ठेंब टाका आणि त्याने स्नान करा हा उपाय फक्त तुम्हाला ताजेतवाने ठेवणार नाही तर तुमचे भाग्यही तेज करेल तीन शनिवारच्या आतच तुम्हाला त्याचा परिणाम दिसू लागेल पहिल्या शनिवारपासून स्नान करणे सुरू करा आणि तिसऱ्या शनिवारपर्यंत तुम्हाला कुठून तरी आनंद वार्ता मिळेल तुम्ही हे आयुष्यभर करू शकता यात कोणतीही वेळेची मर्यादा नाही प्रत्येक शनिवारी तुमच्या स्नानाच्या पाण्यात कापुराच्या तेलाचे दोन ठेम टाका आणि स्नान करा त्यामुळे तुमचे भाग्य तेज राहील आणि चारही बाजूनी तुम्हाला आनंद मिळेल उपाय आहे पती पत्नी मधील दूर करण्यासाठी जर पती पत्नी मध्ये नेहमीच वादविवाद होत असतील किंवा दोघा जुळून घेतले जात नसेल तर हा उपाय करा जर तुम्ही पती असाल आणि पाहता की तुमची पत्नी तुमच्याशी रुखे वर्तन करते आणि लक्ष देत नाही तर हा उपाय करू शकता त्याचप्रमाणे जर तुम्ही पत्नी असाल आणि पाहता की तुमचा पती तुमच्यावर लक्ष देत नाही तर त्याला सुधारण्यासाठीही हा उपाय करू शकता रात्री झोपताना पत्नीने आपल्या पतीच्या उशाखाली थोडासा सिंदूर ठेवावा हा सिंदूर तोच असा जो पत्नी तिच्या कपाळाला लावते एक चिमूटभर सिंदूर घेऊन कागदाची छोटी पुड्या तयार करा आणि ती पतीच्या उशाखाली ठेवा हा उपाय पत्नीने करायचा आहे आपल्या पतीला सुधारण्यासाठी सकाळी उठल्यानंतर त्या पुढीला घराच्या बाहेर कोणत्याही मंदिरात किंवा झाडाखाली ठेवा हा उपाय सात दिवस सतत करायचा आहे याला कोणत्याही दिवशी सुरू करू शकता तर तुम्ही पती असाल आणि तुम्हाला तुमची पत्नी सुधवायची असेल तर तुम्ही तुमच्या पत्नीच्या ओशाखाली दोन पीस कापूर ठेवा दोन कापूर घ्या आणि ते पत्नीच्या उशाखाली ठेवा सकाळ होताच त्या कापूराला तुम्ही त्या खोलीत म्हणजे ज्या खोलीत तुम्ही दोघे झोपता तिथे जाळून शकता जर तुम्हाला ते जाळायचे नसेल आणि तुमचं वाटत असेल की खोलीचा रंग किंवा सजावट प्रभावित होऊ शकते तर ते घराच्या कोणत्याही कोपऱ्यात जसे रॅक किंवा अलमारीच्या कोपऱ्यात ठेवा फक्त हा उपाय सात दिवस करायचा आहे सात दिवस म्हणजे चौदा कापुराचा वापर करावा लागेल जो तुमच्या खोलीच्या कोणत्या तरी कोपऱ्यात ठेवला जाईल सात दिवसातच पती पत्नीच्या मतभेदांमध्ये सुधारणा होईल आणि त्यांच्यात प्रेम टिकून राहील तर तुम्ही पती असाल किंवा पत्नी असाल तर हा उपाय खूपच चमत्कारिक आहे एकदा करून तर नक्कीच बघा यासोबत अजून एक या उपाय जाणून घ्या तुमच्या घराच्या बेडरूम मध्ये पश्चिम दिशेच्या भिंतीवर भगवान श्रीहरी विष्णू यांचे एक चित्र लावा जे चित्र ज्यात माता लक्ष्मी आपल्या पती श्रीहरी विष्णूंचे पाय दापताना दाखवले आहे फक्त हे पश्चिम दिशेच्या भिंतीवर लावा आणि रोज धूप दाखवा सात दिवसात जर पती पत्नीचे प्रेम वाढले नाही तर बघा आता पुढचा उपाय आहे धनवान होण्यासाठी जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या घरातील सर्व कुटुंब सदस्य चांगला पैसा कमावेत आणि सर्वांच्या जवळ नेहमीच पैसे असावेत तर हे करा घरातील मतांना आणि बहिणींना हा उपाय करता येईल आणि जर पुरुष घरात असतील तर तेही करू शकतात दररोज जेवण तयार केल्यानंतर जेव्हा सर्व कुटुंबातील सदस्य जेवून घेतील तेव्हा तुमच्या स्वयंपाकघरात चांदीच्या कटोरीत दोन लवंगा आणि एक कापूर जाळा जर चांदीची कटोरी नसेल तर स्टीलच्या लहान कटोरीतही जाळू शकता हा उपाय तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे या उपायान तुमच्या घरात कधीही धनाची कमी होणार नाही धनाचा साठा भरलेला राहील तुमच्या घरात नेहमी आनंद राहील आणि क्लेश फ्लो सतत राहील कॅश फ्लो सतत राहील आता जो कापूर आणि लवंगाची राख उरली आहे ती काय करायची आहे हाच त्याचा चमत्कार आहे ही राख घराच्या बाहेर जिथे तुम्ही तुळशीचे झाड लावले आहे त्या झाडाला सकाळी टाका याचा चमत्कार तुम्हाला स्वतः दिसेल आम्ही सांगणार नाही की तुमच्या सोबत काय होईल तुम्ही स्वतः की अचानक पैसा कुठून येतो आहे आणि घराच्या एवढ्या कुठून येत आहेत तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल त्यानंतर मित्रांनो हा एक उपाय आहे जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होत नसेल मग तो मुलगा असो किंवा मुलगी आणि तुम्हाला हवे असेल की त्यांचे लग्न लवकर व्हावे तर कोणत्याही नवरात्रीत हा उपाय करा नवरात्री चार असतात दोन मुख्य नवरात्री चैत्र आणि शारदीय सर्वांना माहीत असतात परंतु दोन गुप्त नवरात्री असतात ज्याबद्दल कमी लोकांना माहीत असते तुम्ही या गुप्त नवरात्री बद्दल गुगलवर शोधू शकता किंवा तुमच्या जवळच्या पंडितजींना विचारू शकता ज्या व्यक्तीला लग्न करायचे आहे मग तो मुलगा असो किंवा मुलगी त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा आहे नवरात्रीतील नऊ दिवस तुम्हाला दुर्गा सप्तशीचे पाठ करायचे आहेत जर तुम्ही दुर्गा सप्तशीचे पुस्तक घेतली तर त्यात माता दुर्गेचा एक अध्याय रोज एकदा वाचायचा आहे नऊ दिवस हा पाठ नियमितपणे करायचा आहे दहाव्या दिवशी पूर्णा दिवशी हवन करायचं आहे आता जाणून घ्या हवनाची सामग्री हवनामध्ये मुख्य सामग्री म्हणजे तुम्हाला तीन सहा लवंगा सहा कापूर आणि तांदळांचा वापर करायचा आहे या तीन गोष्टींचे मिश्रण करून हवन करायचं आहे नऊ दिवसानंतर हवन पूर्ण होईल आणि पूर्ण होईल हो त्यानंतर नऊ दिवसांनी आणि सुमारे चाळीस दिवसांच्या आत तुमच्या लवंगाचे संयोग बन लग्नांचे संयोग बनू लागतील हे आजमावलेले उपाय आहे आणि कधीही निराश करणार नाही तुम्ही हे कोणत्याही नवरात्रीत करू शकता आता त्यानंतर पुढचा उपाय आहे स्वतःचे घर मिळवण्यासाठी आपल्याला अन्न कपडे मिळतात परंतु घरासाठी बचत करणे खूप कठीण होते जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर मनात नेहमीच इच्छा असते की आपले स्वतःचे घर असते तर ते किती बरे झाले असते जरी ते छोटे का असेल ना जर तुम्हाला तुमचे स्वतःचे घर हवे असेल तर पैसा साठत नसेल तर हा उपाय करा हा उपाय कोणत्याही नवरात्रीत करा चारही नवरात्रींपैकी कोणत्याही नवरात्रीत ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे घर बनवायचे आहे त्या ठिकाणची थोडीशी माती आणा ही माती काचेच्या कटोरीत ठेवा नवरात्रीत दरम्यानच हा उपाय करायचा आहे कारण या काळात हा उपाय खूप प्रभावी ठरतो काचेच्या कटोरीत त्या जमिनीची माती ठेवून त्यात थोडेसे गंगा जल आणि कापूर टाका आता कटोरीला जमिनीवर एक मातीच्या ढिगांवर ठेवा जसे आपण माता दुर्गेच्या हो त्या मातीच्या ढिगावर कटोरीत हलके हलके पाण्याचे थेंब टाका आता संपूर्ण नऊ दिवस घटस्थापनेपासून नवमीपर्यंत मातादुर्गेच्या माता दुर्गेच्या निवारण मंत्राची एक माळ जपायची आहे ही एक माळ दहा ते आठ वेळा जपायची आहे एकशे आठ वेळा जपायची आहे रोज त्याला पाण्याने जो तुम्ही जोवर शिंपडला आहे गंगाजलाने सिंचित राहा जेणेकरून तो अंकुरित होत राहील कारण हा जोच पुढे तुमच्यासाठी उपयोगी ठरेल नवमीच्या दिवशी अंतिम जप केल्यानंतर संध्याकाळच्या वेळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान त्याचा जो थोडासा भाग सोबत घेऊन जा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे घर बांधायचे आहे तिथे सोडून द्या घरात परत आल्यावर उरलेली सामग्री जसे माती जो जो आणि उरलेली फुले दशम दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात विसर्जित करा लक्षात ठेवा की हे वाहत्या पाण्यातच जसे नदी किंवा तलावातच करायचे आहे माताजींच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमचे स्वतःचे घर मिळेल तर मित्रांनो ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा